महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभा अंतर्गत भारतीय जनता पार्टीची सकल निहाय बूथ संवाद बैठक संपन्न. वसमत तालुक्यातील मौजे खोडकेश्वर महादेव मंदिर सोमठाणा येथे कुरुंदा कौठा गिरगाव सर्कलची बूथ संवाद बैठक पार पडली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने बूथ प्रमुखांची सखोल चर्चा करण्यात यावी यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, ग्रामीण बूथ प्रभारी माजी खासदार शिवाजीराव माने, महिला जिल्हाध्यक्ष सौ उज्ज्वलाताई तांभाळे, जिल्हा उपाध्यक्ष श्री मिलिंद यंबल, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूतराव शिंदे, महिला तालुकाध्यक्ष सौ निर्मलाताई नादरे, वैद्यकीय आघाडी तालुकाध्यक्ष डॉक्टर भुट्टे, तालुका उपाध्यक्ष मदन नादरे, विजयराव नरवाडे, विलासराव नादरे, मनोज भाऊ कन्नेवार, अरविंद खराटे, संदीप रणखांब, बालाजी भिसे, गणपतराव काळे, गिरगाव सरपंच प्रमोद नादरे, पांगराज शिंदे, सरपंच बाबारावजी शिंदे, तिन्ही सर्कलचे बूथ प्रमुख, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या आदेशानुसार आम्ही सर्कल वाईज बूथ संवाद बैठकीचं आयोजन आज केलेलं आहे. पूर्ण वसमत विधानसभेमध्ये आम्ही 2 ते 3 बूथची एक संवाद बैठक असे करून आम्ही पूर्ण या 4 दिवसामध्ये वसमत विधानसभेमध्ये बूथ संवाद बैठकीचं आयोजन करत आहोत. आपल्याला माहिती आहे, येणाऱ्या 2 महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक होत आहेत आणि त्याची पूर्वतयारी म्हणूनच आम्ही बूथ संवाद बैठक इथे घेतलेली आहे. सर्व बूथ स्तरीय समित्याचे कार्यकर्ते आज आम्ही इथे बोलवले होते. चांगल्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते इथे आले होते आणि येणाऱ्या काळात निवडणुकी संदर्भात मग आमचे माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने साहेब असतील, जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे साहेब असतील, यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपला तिकीट नाही भेटलं तर आपलं काय असेल?
ही जागा आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते असतील, नेते असतील, यांनी ठरवलेलं आहे की जागा भारतीय जनता पक्षाची सोडावी, ही जागा भारतीय जनता पक्षाकडे मागावी अशी आग्रहाची मागणी आम्ही वरिष्ठाकडे केलेली आहे. परत एकदा आम्ही मागणी करणार आहोत आणि जर ही जागा सुटली नाही तर आम्ही सर्वजण मिळून निर्णय घेऊ. काय निर्णय घ्यायचा, ही जागा लढवायची, अपक्ष लढवायची, काय करायचं हे आम्ही सर्व मिळून निर्णय घेणार आहोत. पण यावेळेस आम्ही आमची ताकद दाखवून देणार आहोत.
वसमत विधानसभेमध्ये भाजपचा
आज भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आमच्या नेत्या उज्ज्वलाताई तांबाळे असतील, मी असेल, आमचे मित्र अंकुशराव आहेर असतील, तिघेही तिकिटाची मागणी करत आहोत. पक्षाने ज्यांना कोणाला उमेदवारी देईल, आज सर्वानुमते आम्ही ठराव घेतलेला आहे की ज्याला कोणाला उमेदवारी मिळणार आम्ही ताकदीने त्याच्या पाठीशी उभं राहणार आहोत.
या ठिकाणी बैठक संपन्न झाली, काय सांगा?
भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क हे या मतदारसंघामध्ये फार दिवसापासून सक्षमपणे आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या बूथ नियोजनाच्या आणि सक्षमपणाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार किंवा एक पर्यायी उमेदवार म्हणून आम्ही एक चाचपणी करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचं बूथ नियोजन हे सक्षमपणे चालवण्यासाठी हा दौरा आयोजित केलेला आहे.
आपणही भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुक उमेदवार आहे. मी अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक पदाच्या माध्यमातून, अनेक याच्या माध्यमातून समाजकारणामध्ये मी जुटलेला आहे. समाजकारणात, राजकारणाच्या माध्यमातून अनेक लोकांशी माझे संबंध आहेत. त्या याच्या आणि मी केलेल्या कामाच्या जोरावर आज विधानसभेची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मी मागत आहे.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.